नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देवरुत्सम दशम हिंद केसरी बकासूर तसेच बिंदोडचा बादशहा हिंद केसरी भारत केसरी मथुर आणि बकासूरचा पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी पॅरा कोणासोबत फिक्स झालेला आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. तसेच वडकी हिंद केसरी मैदानात देखील बकासूरचा पॅरा कोणासोबत असणार आहे हे देखील मी या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. आणि बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जा, घोटचा सर्जाचा पुसेगाव साकी देखील पॅरा फिक्स झालेला आणि वडके हिंदकेसरी मैदानात देखील पॅरा फिक्स झालेला आहे, तर ते जाणून घेऊया. तर भावांनो, कालच ऐतिहासिक मैदान पार पाडलं. प्रथम पारितोषिक फॉर्च्युनर असलेले हे मैदान कालच पार पाडलं. यामध्ये एक नंबरचे मानकरी झाले ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि रॉकी उर्फ सर्जा ही जोडी काल एक नंबरचे फॉर्च्युनरचे मानकरी झाले. त्यांच मनापासून अभिनंदन. तसेच आपला बैलगाडा क्षेत्रातील बिंदोडचा बादशाह मथुर 3 नंबरचा मानकरी झाला. त्याच्या जोडीला होता आदत पुष्पराज. तसेच आपला बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आणि त्याच्या जोडीला होता स्वर्गीय पंढनशेठ खडके यांचा सर्जा ही जोडी 4 नंबरचे मानकरी झाले ट्रॅक्टरचे आणि मथुर देखील ट्रॅक्टरचाच मानकरी झालेला आहे. तर जेवढे बैलगाडा बेल फायनलला मानकरी राहिले त्यां सर्वांचं अभिनंदन, कारण की यांची इतिहासात नोंद होईल असं हे ऐतिहासिक मैदान झालंय. जेव्हा जेव्हा हे मैदान बघितलं बघितलं जाईल तेव्हा हे फायनल नक्कीच बघितलं जाईल. तेव्हा हे सर्व नंदे आपल्याला पलताना दिसणार आहेत. हे होते खरे फायनलचे मानकरी, अशी यांची ही ऐतिहासिक नोंद झालेली आहे काल फॉर्च्युनर मैदानामध्ये. तर असो, आता महत्वाचा विषय घेऊया. महत्वाचा विषय काय? 16 डिसेंबरला जे पुसेगावच हिंद केसरीच मैदान आहे, आता सर्वांचं लक्ष तिकडेच लागलेलं आहे या मोठ्या मैदानाकडे. तर सर्वप्रथम पॅरा सांगतो बिंदोडचा बादशहा मथुरचा. तर बिंदोडचा बादशहा मथुरचा 16 डिसेंबरला पुसेगाव हिंदकेसरी मैदानासोबत पॅरा आहे, तर तो म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जासोबत घोटचा सर्जा आणि मथुर ही जोडी 100% पलताना दिसणार आहे. आणि बकासूरचा पॅरा कोणासोबत असणार आहे? बकासूरचा पॅरा असणार आहे कारुंडे एक्सप्रेस चिक्क्यासोबत. कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या आणि बकासूर ही जोडी आपल्याला पुसेगाव हिंद केसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. आणि वडकी हिंद केसरी तर 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे.
त्याच्या आसपासच वडकी हिंद केसरी मैदान होईल, कारण की वडकी हिंद केसरी मैदानाची अजून तारीख डिक्लेअर नाही झालेली. त्यामुळे 4 डिसेंबरच्या आसपास हे मैदान होऊ शकतो. तर वडकी हिंद केसरी मैदानासाठी बकासूरचा पॅरा फिक्स झालेला आहे. तर तो म्हणजे घोटचा सर्जासोबत घोट सर्जा आणि बकासूर हिरी जोडी आपल्याला वडकी हिंद केसरी मैदानात पलतान दिसेल आणि पुसेगाव हिंद केसरी मैदानात बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्क्या दिसेल आणि पुसेगाव हिंद केसरी मैदानात बिंदोडचा बादशाह मथुर आणि घोट सर्जा ही जोडी दिसेल. तर सर्वांना या हिंद केसरी मैदानासाठी बेस्ट ऑफ लक. हे जे मी पहिले सांगितलेत खात्रीशीर आणि फिक्स आहेत आणि 100%. धन्यवाद भावांनो.